अखेर कोल्हापूर सांगलीसाठी वंदे भारत एक्सप्रेस मिळाली. 16 सप्टेंबरपासून धावणार. कसं असेल वेळापत्रक तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोल्हापूर ते पुणे मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस 16 सप्टेंबरपासून धावणार आहे. गेल्या आठवडाभरापासून पुणे हुबळी वंदे भारतला प्रस्तावित कोल्हापूर थांबा झाल्यानंतर वाद वाढला होता. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित आणि प्रदीर्घ संघर्षानंतर कोल्हापूरकरांसाठी वंदे भारतची मागणी पूर्ण झाली. कोल्हापूर ते पुणे मार्गावर वंदे भारत 16 सप्टेंबरपासून धावणार आहे. गेल्या आठवडाभरापासून पुणे हुबळी वंदे भारतला प्रस्तावित कोल्हापूर थांबा झाल्यानंतर वाद वाढला होता. त्यानंतर कोल्हापूर सांगलीसह कर्नाटकमधील लोकप्रतिनिधी तसेच प्रवासी संघटनांनी हस्तक्षेप केल्यानंतर रेल्वे मंत्रालयाकडून कोल्हापूर ते पुणे आणि हुबळी ते पुणे अशा दोन स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा कंदील दिला. येत्या सोमवारपासून म्हणजेच 16 सप्टेंबरपासून वंदे भारत धावणार आहे. आता वंदे भारत चं वेळापत्रक असं असणार आहे. कोल्हापूर ते पुणे वंदे भारत प्रत्येक मंगळवार, शनिवार आणि सोमवारी धावणार आहे. पुणे ते कोल्हापूर वंदे भारत प्रत्येक बुधवार, शुक्रवार आणि रविवारी धावणार आहे. कोल्हापूर ते पुणे वंदे भारत सकाळी 8:15 वाजता कोल्हापुरातून निघेल. मिरजमध्ये 9 वाजता, सांगलीत 9:15 वाजता, किर्लोस्करवाडीत 9 वाजून 42 मिनिटांनी, कराडला 10 वाजून 7 मिनिटांनी, सातारला 10 वाजून 47 मिनिटांनी आणि पुण्यात 1:30 वाजता ती पोहोचेल. पुण्यातून परतणारी गाडी दुपारी 2:15 वाजता सुटेल. साताऱ्यात 4 वाजून 37 मिनिटांनी, कराडमध्ये 5 वाजून 25 मिनिटांनी, किर्लोस्करवाडीत 5 वाजून 50 मिनिटांनी, सांगलीत 6 वाजून 18 मिनिटांनी, मिरजेत 6 वाजून 40 तर कोल्हापुरात 7:40ला पोहोचेल. पुणे वंदे भारत अशी असणार आहे. हुबळी ते पुणे वंदे भारत बुधवार, शुक्रवार व रविवारी पहाटे 5 वाजता सुटेल आणि दुपारी 1:30 वाजता पुण्यात पोहोचेल. पुणे ते हुबळी गुरुवार, शनिवार, सोमवारी दुपारी 2:15ला सुटेल. रात्री 10:45 वाजता हुबळीत पोहोचेल. या गाडीला धारवाड, बेळगाव, मिरज, सांगली, सातारा असे 5 थांबे असतील. दरम्यान रेल्वे कनेक्टिव्हिटीला चालना देण्यासाठी मुंबईला 7वी वंदे भारत एक्सप्रेस लवकरच मिळण्याची शक्यता आहे. पुणे, मुंबई, कोल्हापूर मार्गावर सेमी हायस्पीड ट्रेन चालवण्याची योजना सुरू आहे. CSMT Pune सोलापूरनंतर पुण्याला जोडणारी ही मुंबईहून दुसरी वंदे भारत एक्सप्रेस असेल. यामुळं मुंबई, पुणे आणि कोल्हापूर दरम्यानचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी कनेक्टिव्हिटी वाढेल. मध्य रेल्वेच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार सध्या मुंबई ते कोल्हापूर दरम्यानची वेगवान ट्रेन महालक्ष्मी एक्सप्रेस आहे, जी सुमारे 10.5 तासात अंतर कापते.
मुंबईला मुंबई पुणे कोल्हापूर मार्गावर चालणारी सातवी वंदे भारत एक्सप्रेस मिळणं अपेक्षित आहे. नवीन ट्रेन कनेक्टिव्हिटी वाढवेल, ज्यामुळं मुंबई पुणे कोल्हापूर दरम्यानचा प्रवास जलद आणि अधिक सोयीस्कर होईल. सध्या महालक्ष्मी एक्सप्रेस ही मुंबई आणि कोल्हापूर दरम्यानची वेगवान ट्रेन आहे, जी 48.94 किलोमीटर ताशी सरासरी वेगानं सुमारे 10.5 तासात 518 किलोमीटर अंतर कापते. वंदे भारत एक्सप्रेसने प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी करणं अपेक्षित आहे. पुणे मिरज मार्गाचं दुहेरीकरण पूर्ण झाल्यानं जलद गाड्यांसाठी अधिक ट्रॅक उपलब्धता निर्माण झाली आहे. मध्य रेल्वे मुंबईतून पाच वंदे भारत गाड्या चालवणार असून पश्चिम रेल्वे मुंबई गुजरात मार्गावर दोन गाड्या सुरू ठेवणार आहे. महाराष्ट्रात लवकरच नागपूर सिकंदराबाद आणि पुणे हुबळी या आगामी मार्गासह एकूण 11 वंदे भारत एक्सप्रेस गाड्या असतील. वंदे भारत एक्सप्रेस ही भारतीय रेल्वेच्या आधुनिकीकरणाच्या प्रयत्नांचा एक भाग आहे, जी जलद आणि अधिक आरामदायी आणि प्रगत प्रवास अनुभव प्रदान करते.